100% नियोजनाचा अभाव आहे. अशी कुठल्याही पद्धतीने धोकेदायक पद्धतीने इमारत पाडण्याची पद्धत नाही आहे. हे टाटा कंपनीला किंवा संबंधित कंत्राटदारांना कळलं पाहिजे, ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं देखील आपण म्हणू शकतो. आपण इथेही पाहू शकता, हे बाहेर आलेला हा जो घराचा भाग आहे, हे एक अनधिकृतपणे उभारलेलं एक बाहेर काढलेलं घराचा एक पार्ट होता, हे देखील कोसळू शकतं ही शक्यता नाकारता येत नाही. समोर अजूनही रहिवासी राहतात, इथे इमारती आहेत दुसऱ्या, ही BDD चाळ वॅकंट झालेली नाही आहे. वरळीतील एक मोठी बातमी, Worli BDD चाळ क्रमांक 90 पुनर्विकासाला गेली असताना ही बिल्डिंग वॅकंट झालेली आहे, परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी या इमारतीचा काही भाग कोसळून रस्त्यावर पडलेला आहे. नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील एक मोठी बातमी, Worli BDD चाळ क्रमांक 90 पुनर्विकासाला गेली असताना ही बिल्डिंग वॅकंट झालेली आहे, परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी या इमारतीचा काही भाग कोसळून रस्त्यावर पडलेला आहे. या ठिकाणी हे सेफ्टीसाठी निळ्या रंगाचे पत्रे लावलेले आहेत, ते पत्रे फाडून अगदी म्हणजे त्याच्या पलीकडे हे डेब्रिस पडलेलं आहे इमारतीचं. बोलण्याचं तात्पर्य असं की ही अपघात होण्याची शक्यता होते. जाता येताना इथे रहदारी असते, इथे मोठ्या प्रमाणात रहिवासी जात येत असतात, इथे गाड्यांची वर्दळ अजून देखील चालू आहे आणि या ठिकाणी हे या बिल्डिंगचं डेब्रिस पडून या ठिकाणी कुठेतरी रस्त्यावरती अपघात होण्याची शक्यता आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कुठेतरी नियोजनाचा अभाव आहे. आपण इथेही पाहू शकता, हे बाहेर आलेला हा जो घराचा भाग आहे, हे एक अनधिकृतपणे उभारलेलं एक बाहेर काढलेलं घराचा एक पार्ट होता, हे देखील कोसळू शकतं ही शक्यता नाकारता येत नाही. समोर अजूनही रहिवासी राहतात, इथे इमारती आहेत दुसऱ्या, ही BDD चाळ वॅकंट झालेली नाही आहे. अग्निशामक दल काय नाही ना, काय सांगताय ह्या विषयावरती बोला ना
नाही नाही, आम्ही सिक्युरिटी आहे. मी बोलत नाही आहे, 2 मिनिट थांबा फक्त, माझे साहेब आहेत तिकडे. थांबा 2 मिनिट, 2 मिनिट थांबा.
ना. आपण बघू शकता हा संपूर्ण भाग आहे,
इकडे इकडे इकडून या, इकडून या, इकडून या.
आपण पाहू शकता हा भाग आहे, हा पत्रे फाडून रस्त्यावरती पडलेला आहे. अक्षरशः या ठिकाणी एखादा छोटा मोठा दगड जरी जाणाऱ्या येणाऱ्याच्या डोक्यात लागला असता तरी त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. फार विचित्र परिस्थिती आहे, ते नियोजनाचा अभाव आहे असं म्हणू शकतो आपण. हे म्हाडाच्या माध्यमातून काम होत आहे, टाटा कंपनीला हे काम दिलेलं आहे, परंतु इकडच्या कंत्राटदारांचं कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे. व्यवस्थितपणे हा भाग इमारत पाडण्याचं नियोजन नाही आहे असं आपण म्हणू शकतो. इथे आपण पुढे या, आपण पुढे पाहतोय या ठिकाणी हा भाग कोसळल्यानंतर इथे या मंदिराच्या आसपासपर्यंत हे दगड आणि याचे डेब्रिज आलेले आहे. हे पहा, इकडे बघा, इकडे पण देखील पत्रे वाकलेले आहेत. 100% नियोजनाचा अभाव आहे. अशी कुठल्याही पद्धतीने धोकेदायक पद्धतीने इमारत पाडण्याची पद्धत नाही आहे. हे टाटा कंपनीला किंवा संबंधित कंट्रॅक्टरांना कळलं पाहिजे, यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं देखील आपण म्हणू शकतो. आपल्यासोबत वॉर्ड क्रमांक 195चे मनसेचे शाखा अध्यक्ष मंगेश कसालकर आहेत. कसालकर साहेब, हा विषय बघितला, BDD चाळ क्रमांक पाडताना किंवा पडताना फार धोकेदायक पद्धतीने ते पडलेलं आहे. कोणाला तिकडे अपघात झाला असता किंवा त्या छोटासा दगड पडून देखील मृत्यू होऊ शकतो, अशा सगळा तो धोकेदायक प्रकार घडलेला आहे. आणि त्या मंदिराच्या बॅकसाईडला असलेल्या मंदिरावरचा पार्ट पण काही कोसळलेला आहे त्यांच्या डेब्रीज पडण्यामुळे. हे कुठेतरी पाडकाम करताना कुठेतरी निष्काळजीपणा जाणवतोय वरवर पाहता. काय मत आहे तुमचं, सांगा.
निश्चितच सुदैवाने कुठली त्या पाडकाम करताना अपघात झाल्यानंतर सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही आहे, परंतु कुठे बऱ्याच वेळा त्या मंदिराची वित्तहानी झालेली आहे. मुळातच काय BDDच्या संदर्भातल्या बऱ्याच वेळा मनसेने प्रत्येक गोष्टीवर आवाज उठवलेला आहे, परंतु प्रशासन असेल किंवा प्रशासनाची मुजोरी आम्ही पहिल्यापासून बोलतच आलो, त्याविरोधात मनसेनेच सर्वप्रथम आवाज उठवलेला आहे आणि अजूनही तीच चालूच आहे. मुळातच तो जो भाग आहे, जो 90 BDDचा तोडकाम करायचा जो त्यांचं जे काम होतं ते काम करताना सेफ्टी प्रोटोकॉल जो प्रकार असतो तो अजिबात तिकडे दिसत नाही आहे. आणि फक्त 90चाच इन्सिडन्स झाला. आता तुम्ही जेव्हा कधीतरी एक फेरफटका माराल, तुम्ही जीव मुठीत घेऊनच त्या ठिकाणी जावं लागते तुम्हाला. कधीही कुठलेही कुठूनही काही पडू शकतं, कारण इमारतीचे बांधकाम आता वरवर येतं तसं त्या पद्धतीने नेट्स लावणं फार गरजेचं असतं. त्याला सेफ्टीनेस हा प्रोटोकॉल आहे. बिल्डिंग अँड फॅक्टरी डिपार्टमेंट असेल, BMC असेल, सगळ्यांचा तो प्रोटोकॉलमध्ये ती गोष्ट येते की तुम्ही सेफ्टी नेट लावणं गरजेचं आहे. परंतु काय झालं आहे, BDDचा प्रोजेक्ट आहे, गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, तो कुठल्याही कुठल्या पद्धतीने कसंही करून तो पूर्ण करायचा आहे. ह्याच्या मागे फक्त ती जे काय कंत्राटदार कंपन्या त्या लागलेल्या आहेत आणि टाटा त्याच्यामध्ये आहे. टाटा आम्ही सगळेजण रिस्पेक्ट करतो, टाटा प्रोजेक्ट आहे म्हणलं, टाटा प्रोजेक्टचं काम आहे, त्यांनी ते निश्चितच त्याबाबत त्यांनी तो योग्य ते कंत्राटदारांना काही निर्णय देणं, खूप आदेश देणं गरजेचं आहे. आमची विनंती आहे टाटाला, टाटाचे जे कोण पदाधिकारी असतील, जे कोण उच्च अधिकारी असतील, त्यांनी त्याबाबत नक्कीच निर्देश द्यावा. त्याचप्रमाणे प्रशासनाला, BDD प्रशासन असेल किंवा आपण म्हाडाकडे त्याचा सध्याला ताबा आहे, म्हाडाचे देखील विनंती आम्ही उद्या देखील त्या संबंधातलं पत्रव्यवहार करणार आहोत आणि विनंती करणार आहोत की लोकांचा जीव मुठीत घालून इतपत तुम्ही ती गोष्ट करू नका. त्याच्या आधी जेव्हा हे पाडकाम होणार होतं तेव्हा त्यांना सांगितलं होतं स्थानिकांनी देखील की तुम्ही जे बॅरिकेटिंग करा, जेणेकरून एक रस्ता जो रस्ता असेल तिथे लोकांना एखादा व्हॉलेंटियर उभा करून तिकडे पाडकाम चालू आहे या संदर्भातली माहिती देता येईल, अशा काही सूचना करण्याची देखील त्यांनी विनंती केली होती. परंतु BDDचा प्रोजेक्ट आहे, तेही त्या पद्धतीने दुर्लक्ष करतायत, लोकं जशी BDDकडे दुर्लक्ष करतायत, लोकप्रतिनिधी जसं ज्या BDDकडे दुर्लक्ष करतायत, फक्त मतदानासाठी लोकप्रतिनिधी येत आहेत, त्यानंतर BDD आपल्या आपल्या बोलतात ना, आपल्या आपल्या परिस्थितीवर सोडून देत आहेत, त्याचीच वेळ झालेली आहे आणि त्यामुळे प्रशासन देखील तीच गोष्ट करत आहे.
तिकडे संबंधित अधिकारी होते, त्यांचं नाव मला जाणून घेता नाही आलं. त्यांना मी विचारलं की हे कशाबद्दल, कसं काय असं पाडलं तुम्ही, तर त्याने ते झटकलं. त्यांचं असं म्हणणं की ते पडलं नाही, आम्ही पाडलेलं आहे, आणि ते खोटं बोलून अक्षरशः तिथून निघून गेले. पडलं किंवा पाडणं तर ही कुठली पाडण्याची पद्धत नाही. ते सेफ्टी पत्रे होते, ते तोडून फोडून तिकडचे ते अक्षरशः पिलर त्याचे अँगल वगैरे बेंड होऊन ते डेब्रीज पूर्ण 50% 60% रस्त्यावर पडलं. आपण बघितलं असेल, ते व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. काय सांगता, हे टाटाचे अधिकारी पण योग्य तो रिस्पॉन्स देत नाही आहेत.
मी तुम्हाला सांगतोय ना, जसं लोक स्वतःच्या त्या घराकडे दुर्लक्ष करतायत, ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी त्या BDDकडे दुर्लक्ष करतायत, मी लोक ह्याच्यासाठी म्हणतो की स्वतःच्या हक्कासाठी देखील झगडण्यासाठी लोकांना आता तेवढा इंटरेस्ट राहिलेला नाही BDDमध्ये. लोकप्रतिनिधी ते फक्त मतदानापुरती BDDचा चाळकरांचा वापर करतायत. ज्या दिवशी BDDने मतदान केलं त्या दुसऱ्या दिवशी कुठे कुठलाही लोकप्रतिनिधी त्या BDDकडे लक्ष द्यायला आलेला नाही आहे. तीच शेवटी बोलतात ना, जिथे ज्या पद्धतीने लोकं राहतात त्या पद्धतीने अधिकारी देखील राहत आहेत. वचकच राहिलेला नाही आहे ना BDD चाळवासियांचा राहिला आहे, नाही लोकप्रतिनिधी झाला, त्यामुळे मनमानी कारभार चालला आहे BDDचा. लोकप्रतिनिधीच सगळ्या गोष्टीमध्ये मॅनेज झालेले आहेत, त्यामुळे BDDतील जे काही कामं चालली आहेत त्याबद्दल तिकडचे अधिकारी कोणालाच कुठल्या पद्धतीने बांधील राहिलेले नाही आहेत. एवढं मोठं इन्सिडन्स आहे. मी पुन्हा एकदा म्हणतोय की सुदैवाने त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, नाहीतर ज्या पद्धतीने ते कोलॅप्स झालं आहे, म्हणजे त्यांनी जो बॅरिकेटिंग केलेलं, पत्र्याचं बॅरिकेटिंग बाहेर उन्मळून आलं आहे, ज्या पद्धतीने झालं तर तिकडे म्हणजे खरंच देवाचे आभार मानू आपण की त्या ठिकाणी कोणीही नव्हता, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळा 2-3 वेळा झाड पडून देखील आपल्याकडे बरेच असे अपघात झालेले आहेत, लोकांचा जीव गेलेला आहे. इथे अख्खं 50% पोर्शन खाली पडलं होतं.
गांधीनगरच्या इथे एका 5 स्टार हॉटेलचं काम करत असताना तिकडून एक सिमेंटचा पार्ट पडून तिकडे 3 माणसं मेलेली आहेत.
हो हो हो, येस येस, तेच म्हटलं, सुदैवाने देवकृपेने तिकडे कुठलीही जीवितहानी झाली नाही. मी जी विनंती आहे तुमच्या माध्यमातून टाटाच्या सर्व अधिकाऱ्यांना, त्या कंत्राटदारांना विनंती आहे, जर ह्याच्या पुढे देखील तुमची याच पद्धतीने कामाची पद्धत राहील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नक्कीच काही ना काही तुम्हाला तुमचे जे काय काम आहे ते दाखवावं लागेल.
दत्तू दादा नमस्कार, मी अभिषेक शिंदे बोलतो South Mumbai News.
हां, नमस्कार अभिषेकजी, बोला.
आपला प्रकार BDDचा इथला 90 नंबर BDDचा रस्त्यावर कोसळली असा हा प्रकार आहे.
हां.
त्याची दृश्य तर तुम्ही पाहिली असालच, व्हायरल झालेत बरेचसे व्हिडिओ.
हो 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 हो
तर हे कुठेतरी असं जाणवतंय की धोकेदायक पद्धतीने ते पडलंय किंवा पाडलंय, जे काय असेल ते, त्याच्याने एखादाही दगड छोटासा जरी कोणाच्या डोक्यात पडला असता तरी त्याच्याने अपघात झाला असता, काही दुर्दैवाने काही घडलं असतं. तिकडे आजूबाजूला लोकवस्ती आहे, समोर चाळी आहेत, अजूनही तिथे लोक राहतात, दुकानं आहेत तिकडे समोर. काय सांगता यावरती?
हो.
बघा, ते जे व्हिडिओ मी पाहिलेत त्याच्यामध्ये असं दिसून येतं की सेफ्टी शेड ज्या बांधल्या होत्या त्यांनी,
हां हां
म्हणजे तो भाग कोसळून त्या सेफ्टी शेड्स ज्या आहेत त्यासुद्धा तुटल्यात आणि रस्त्यापर्यंत ते डेब्री झालेलं आहे.
हां
म्हणजे तिथून खालून शाळकरी मुलं जातात, महिला जातात, लोक जातात, रहिवासी जातात तिथून आणि गर्दीचा असलेला तो रस्ता आहे.
हो हां
अशा ठिकाणी विशेष काळजी घेऊन तोडक पथकाने ते व्यवस्थित तोडलं नाही असं दिसतंय मला.
हो बरोबर.
आणि म्हणजे हे धोकादायक म्हणजे रहिवाशांच्या जीवाशी खेळतायत का हे, असा एक प्रश्न आहे.
हो हो.
म्हणजे अशा तऱ्हेने जर हे म्हणजे स्वतः काळजी न घेता जर घेतील तर या लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे.
संतोष नरजी नमस्कार, मी अभिषेक शिंदे South Mumbai News मधून बोलतोय.
हो, नमस्कार नमस्कार, बोला.
अच्छा संतोषजी, आपण BDD चाळ नंबर मला वाटतं 17 नंबरमध्ये राहता ना, 17 नंबरमध्ये? 13 नंबर, हां 13 नंबरमध्ये.
13 नंबर.
BDD चाळीचा 90 नंबर BDD चाळ जवळजवळ 25 ते 40% पार्ट त्याचा रस्त्यावर कोसळला आणि ते व्हिडिओ सगळे व्हायरल झाले.
हो
तुम्ही देखील BDD चाळीतली रहिवासी आहात, तर हे कुठेतरी असं वाटतं की चुकीच्या पद्धतीने ते पडलंय किंवा पाडलंय.
हो हो हो. म्हाडा टाटा लोकांच्या जीवाशी खेळते. सुदैवाने त्या रस्त्याला तेव्हा लोक अशी रहदारी नव्हती, नाहीतर आज खूप बेकार म्हणजे बेकार कोणाचे तरी जीव गेले असते.
हां हां हो ते फार
आणि आता एक विषय होता, 104 108 त्या ज्या बिल्डिंग तोडले आहेत तिथे जो शाळेचा रस्ता आहे त्या रस्त्यावरती मी स्वतः टाटाच्या अधिकाऱ्यांना फोन केला.
हां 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 हां
रहिवाशांनी त्या जाळीची मागणी केली, ते अजून जशी पाहिजे तशी जाळी लावलेली नाही.
हां
म्हणजे भविष्यात तिथे सुद्धा कोणाचा तरी वरून काही जर दुर्दैवाने तसंच घडलं तर खूप गंभीर अपघात होईल, कोणाचा तरी जीव जाईल तिथे.
हां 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 हो बरोबर आहे,
आणि तिथे दोन दोन शाळा आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल आणि एक मराठा हायस्कूल, आणि तिथून कंटिन्यू लोकांची रहदारी चालू असते.
बरोबर. हां मराठा स्कूल, हो बरोबर. लहान मुलं पण जात येतात तिकडून.
अजूनही सगळ्या BDD तुटलेल्या नाहीत.
बरोबर
संरक्षणाची कोणतीही काळजी म्हाडा किंवा टाटाकडून घेतली जात नाही आणि 100% आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
आज जर तिथले ते व्हिडिओ बघाल, सर्व पत्रे वगैरे तुटून रस्त्यावर पडले, ती पूर्ण बिल्डिंग रस्त्यावर कोसळली.
हो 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 हो
आजूबाजूला जर कोणती जर नागरिक जर चालत असते तर नक्कीच जीवितहानी झाली असती.
हां बरोबर आहे.
आता ते जिथे जे अधिकारी होते त्यांच्यावरती आम्ही आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक खटला भरवण्याची मागणी करणार आहोत, त्यांच्यावरती गुन्हा घेण्याची, गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आम्ही उद्या.
गुन्हा दाखल करण्याची, बरोबर आहे. बरोबर बरोबर, चालेल.
मी आता मनसेनेचे संदीप देशपांडे, विभागाध्यक्ष संतोष दुरे यांच्याशी सुद्धा बोललो आहे, तर आम्ही आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार.
हां बरोबर आहे, ठीक आहे ठीक.
काही जीवाची जोपर्यंत कोणाचा जीव जात नाही तोपर्यंत हे लोक वाट बघतायत.
हो नमस्कार.
हां नमस्कार ताई, Worli BDD चाळ क्रमांक 90चं तोडकाम होत असताना तिकडचा काही भाग 40% पार्ट कोसळला आणि तो अर्धा रस्ता व्यापला गेला. हे व्हिडिओ व्हायरल झालेले तुम्ही पाहिले असतीलच असा अंदाज आहे माझा.
हो, पाहिलंय पाहिलंय.
तर हो, तर यावरती काय प्रतिक्रिया द्याल? हे कुठेतरी जीविताला कोणाच्या धोका निर्माण होऊ शकतो असं आहे, कारण की बाजूला दोन शाळा पण आहेत, लहान मुलं जातात येतात तिथून, तिकडे कुठले
मला मला एकंदर हे चित्र बघता लक्षात येत आहे की PWDनी जरी टाटाला किंवा म्हाडानी किंवा राज्य सरकारनी ज्याला कोणाला जे कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्यांचं कुठल्याही अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, हे पक्क आहे.
हां हां हो, बरोबर. हम्म, हम्म.
आणि अख्खा दिवसभर म्हणजे दिवसभर फक्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच मोठी समस्या आहे, ती म्हणजे उद्धवजींवर वाईट तेवढं बोलणं,
हां हां बरोबर.
बाकी यांच्या समस्या सगळ्या संपलेल्या आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
आता एवढं लक्षात येत आहे की हे बॅरिकेड तोडून जेव्हा अख्खी बिल्डिंग कोसळते, कोलॅप्स करतात, तेव्हा जी काळजी घ्यायला पाहिजे, जे टेक्निक वापरायला पाहिजे, टाटा सारखी एक मान्य प्राप्त असलेली संस्था अशा पद्धतीने बेफिकीरपणे जर बांधकामं जी आपल्याला खरंच आता तोडायची आहेत, नशीब वस्ती नाहीये तिथे आतमध्ये, आजूबाजूला वस्ती आहे, तिथे मार्केट आहे, बऱ्यापैकी लोकांची ये जा असते, त्याच्यात जर कोणाला लागलं असतं तर हे केवढ्यात पडलं असतं.
हम्म.
याचा अर्थ हे कुठली काळजी घेत नाहीयेत, वाटेल तसं आता हे वागणं चाललेलं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आता रहदारी कोंडणार, लगेच साफसफाई होईलही, पण काळजीपूर्वक काम का केलं जात नाही हा प्रश्न आहे लोकांचा.
बरोबर.
2 दिवसापूर्वी कुठचं तरी मंदिर डॅमेज केलं, एवढा पार्ट तुम्हाला हवा आहे त्याला नीट बॅरिकेड करा आणि ते टेक्निक वापरा बिल्डिंग कोसळून घेण्याची.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अशा बेफिकीरपणे जर तुम्ही भर वस्तीमध्ये करत असाल तर आपल्या रस्त्याला, फुटपाथला काही युटिलिटी आहे, काही कुठून तिथपर्यंत खालपर्यंत गेले तर ब्लास्ट व्हायला वेळ नाही लागणार, कुठचाही हादसा व्हायला वेळ लागणार का?
बरोबर. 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 बरोबर.
काळजी नको का घ्यायला?
बरोबर.
ती कुठलीही काळजी घेतली गेली नाही, बेफिकीरपणे काम चाललंय.
बरोबर. ठीक आहे.
आणि अशा तर गोष्टीला खरंच निषेध केला पाहिजे.
टाटा या कंत्राटदार कंपनीचे अधिकारी यांच्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते असं सांगतात की आम्ही हे पडलेलं नाही आहे, हे आम्ही पाडलं आहे. मग ही पाडण्याची कुठली पद्धत असते हे आपल्याला संशोधनाचा भाग आहे. रस्त्यावरती अर्धा रस्ता व्यापला आहे आणि ते म्हणतात की हे पडलेलं नाही आहे, आम्ही पाडलेलं आहे.
टाटा कंपनीच्या ह्या संबंधितांवरती कुठेतरी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे हेच आम्ही सांगू इच्छितो. इथे कुठल्याही जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकाच्या जीवाला धोका नक्कीच निर्माण झाला असता. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.